नारायणगाव येथील केव्हीकेच्या माध्यमातून चार दिवस कृषी प्रदर्शन भरलं. या ठिकाणी लाखो शेतकरी सहभागी झाले. शेतकऱ्यांना हे कृषी प्र- प्रदर्शन वरदान ठरलेलं आहे आणि प्रामुख्याने हे कृषी विज्ञान केंद्राचे जे प्रमुख आहेत अनिल तात्या मेहर, हे चालतं बोलतं व्यासपीठ आहे, विद्यापीठ आहे. त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे नेते वासुदेवजी काळे आहेत. आज आपण त्यांना प्रामुख्याने यासाठी बोलतं करणार आहे. शेतकरी भाजपवर नाराज आहे, कांद्याची निर्यात थांबलेली आहे, इतर पिकांना योग्य बाजारभाव मिळत नाही. नेमकं अडतं कुठे, काय बिघडतं, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. साहेब, नरेंद्र मोदी यांच्यावर सगळेजण खुश आहेत, त्यांचे फॅन आहेत, देश त्यांनी अतिशय सुरक्षित ठेवलेला आहे, परंतु शेतकरी वर्ग प्रचंड नाराज आहे. मोदी साहेबांना बदनाम केलं जातं, काही वास्तव आहे, नेमकं काय?
नाही, विषय असा आहे की देशातलं दहा वर्ष पूर्ण झालेत आता सरकारला मोदी साहेबांच्या. अतिशय शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आहे. आता तुम्ही जे म्हणला की अं, म- शेतकरी नाराज आहे, तर शेतकरी नाराज आहे हे वास्तव आहे, तर वास्तव आहे, परंतु शेतकऱ्याची नाराजी हा वेगळा विषय आहे. या देशातल्या सरकारच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर मोदी साहेबांनी जे कामं केलेली आहेत आता, म्हणजे आपला ह्या परिसरातला शेतकरी ऊस उत्पादक शेतकरी आहे, या परिसरातला शेतकरी कांदा उत्पादक आहे, टोमॅटो उत्पादक आहे. आपल्याला माहिती असावं म्हणून सांगतो की देशाच्या इतिहासामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जर जीवनावश्यक वस्तूतनं कांदा वगळला असेल तर मोदी साहेबांनी वगळला. आपल्याला माहिती असेल की या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा ऊसाची एफ आर पीचा कायदा होता, परंतु त्याच्यापासून उत्पादित झालेल्या साखरेला कधी कायदा होता का? म्हणजे मोदी साहेबांनी या देशातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला उत्पादित झालेल्या साखरेला पहिल्यांदा एकतीस रुपये एम एस पी दिली गेली. म्हणजे देशाच्या इतिहासातला क्रांतिकारी निर्णय झाला की देशातल्या शेतकऱ्याला साखरेला एकतीस रुपये एम एस पी दिली गेली. एफ आर पीच्या बाबतीमध्ये एकोणतीसशे दहा रुपये पर टेन पॉईंट्सला दिली. त्याच्यानंतर कांद्याच्या बाबतीमध्ये जीवनावश्यक वस्तूतनं कांदा वगळला. आपल्याला माहिती आहे का की शेतकऱ्यांपर्यंत सांगितलं गेलं पाहिजे, शेतकऱ्यांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे की देशातला कांदा उत्पादक शेतकरी ज्यावेळेस जीवनावश्यक वस्तूतनं कांदा वगळला त्यावेळेस आपल्याला माहिती असेल की निर्यात कांद्याची सुरू होती. देशातला क्रमांक एकचा भारत देश होता की शहाऐंशी हजार मेट्रिक टन कांदा त्यावेळेस एक्सपोर्ट झाला. म्हणजे ह्या गोष्टी ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या आपण पाहतो त्यावेळेस शेतकऱ्याच्या बाबतीतला जो निर्णय घेतला जातो, मोदी साहेबांचं सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आहे. आपल्याला माहिती असेल की ह्या देशाच्या इतिहासामध्ये दोन हजार नऊला मनमोहन सिंग पंतप्रधान असताना त्यांनी एक घोषणा केली की ह्या देशामध्ये बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली, परंतु प्रत्यक्षपणानं कर्जमाफी झाली सत्तावीस हजार कोटीची. पण सत्तावीस हजार कोटीच्या कर्जमाफीवरती हे त्यावेळेसच्या काँग्रेस सरकारने एवढा गाजावाजा केला की जसं काही शेतकरी कर्जमुक्त झाला. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्याला माहिती असेल की या देशातल्या अकरा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती दर चार महिन्याला दोन हजार रुपये देणारं मोदी साहेबांचं सरकार आहे. म्हणजे दर चार महिन्याला बावीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतात. वर्षाला सहासष्ट हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतात. म्हणजे एकीकडं सत्तावीस हजार कोटी देऊन सत्तावीस लाख कोटीचा कांगावा करणारं सरकार, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आणि बावीस हजार कोटी दर चार महिन्याला देणारं मोदी साहेबांचं सरकार, कुठल्याही प्रकारचं क्रेडिट न घेता मोदी साहेब हे डायरेक्ट बेनिफिशरीच्या अकाउंटवरती पैसे ट्रान्सफर होतात. म्हणजे ह्या सरकारच्या माध्यमातून कितीतरी योजना सांगण्यासारख्या आहेत की शेतकरी हिताचे निर्णय घेतले गेले असतील. मग आता प्रॉब्लेम काय आहे की जसं तुम्ही म्हणता तसं खऱ्या अर्थानं तुमच्यासारख्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही हे सांगू शकतो, इच्छितो की ह्या देशातलं केंद्र सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आहे. प्रत्येक निर्णय हा शेतकरी डोळ्यापुढे ठेवून केंद्रबिंदू समजून मोदी साहेब निर्णय घेतात. आपल्याला माहिती असेल म्हणजे माती सॉइल टेस्टिंग म्हणतो आपण त्याला, माती परीक्षण. आज देशातल्या साडेपाच कोटी शेतकऱ्यांचं सॉइल टेस्टिंग झालं. आज आपल्याला माहिती असेल की हे सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना पहिल्यांदा त्यांनी काय केलं, पीक विम्याचा कवच. पीक विम्यामध्ये पहिल्यांदा पन्नास टक्के नुकसान झालं असेल त्यावेळेस पीक विमा मिळत होता. आजची परिस्थिती अशी आहे की त्यावेळेस गावाच्या गावी म्हणजे त्यावेळेस जनरली ॲव्हरेज काढून त्यावेळेस जर अतिवृष्टी झाली, गारपीट झाली तर त्यावेळेस ॲव्हरेज शेतकऱ्यांना पीक विमा मिळत होता. परंतु प्रधानमंत्री पीक विम्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी असं न होता ज्या शेतकऱ्याचं नुकसान होईल त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी पीक विमा. आज आपल्याकडचं जर आपण पीक आणि पीक पीक पद्धती पाहिली असेल आपण तर ह्याच्यामध्ये आता मोदी साहेबांनी जेवढे बदल केले त्यामुळे शेतकऱ्यांना जे अपेक्षित आहे त्या सगळे निर्णय मोदी सरकार घेते. फक्त प्रॉब्लेम असा आहे की मी जसं म्हणलं तसं की न बोलणाऱ्याचे गहू विकत नाहीत, बोलणाऱ्याचे आंबाड्या विकतात. तसं ह्या देशातले जे प्रादेशिक पक्ष होते, काँग्रेससारखा पक्ष होता, हे आता हळूहळू लोकांच्या लक्षात आलं. एकोणीसशे बहात्तर साली इंदिरा गांधी म्हणले होते की गरिबी हटाव, आणि तो बहात्तर सालचा नारा आजपर्यंत चालला होता. आपल्याला माहिती असेल की देशाचे माजी पंतप्रधान राजीव गांधी, स्वर्गीय राजीव गांधी म्हणले होते की केंद्रातनं जर एक रुपया पाठवलं तर पंच्याऐंशी पंच्याऐंशी पैसे मध्ये खा दलाल खातात आणि पंधरा पैसे प्रत्यक्षपणानं त्या बेनिफिशरीला मिळतात.
काळे साहेब, ते जे काही चुकीचं वागले असतील त्यांना त्यांचं फळ मिळालंय. तुम्ही दहा वर्ष सत्तेवर आहात, भविष्यकाळात सुद्धा तो वेगळं सांगण्याची गरज नाही. नरेंद्र मोदी पंतप्रधान होणारच आहे. आज जगाचा पोशिंदा प्रचंड अडचणीमध्ये आहे, कांद्याची निर्यात थांबलेली आहे. तुम्ही शेतकऱ्याला दर महिन्याला जे दोन हजार रुपये देत आहेत, आमच्याच घरातले पैसे आम्हाला देतात, आम्हाला भीक नको, आमच्या मालाला हमी बाजारभाव मिळावा अशी त्यांची माफक अपेक्षा आहे. आणि हे मोदींपर्यंत पोहोचतंय का? वस्तुस्थिती सर काय?
आता आपल्याला माहिती असेल की ह्या सर्व गोष्टी मोदी साहेबांपर्यंत पोहोचत आहेत आणि त्याच्यावरतीच अंमलबजावणी केली जाते. शेवटी मी दोन्ही बाजूनी आता सांगितलं की वास्तव काय आहे हे ॲक्सेप्ट करूनच डेव्हलपमेंट करता येईल, सुधारणा करता येईल आपल्याला. म्हणून मोदी साहेबांनी ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्याला माहीत नसेल दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी, लोकसभा निवडणुकीपूर्वी मोदी साहेबांनी एक मॅनिफेस्टो म्हणजे जाहीरनामा जो तयार करायचा, देशातल्या सगळ्या शेतकऱ्यांचे फीडबॅक घेऊन दोन हजार एकोणीसचा जाहीरनामा तयार केला. सांगण्याचा हेतू असा आहे की तुम्ही जे सांगितलं कांदा निर्यात बंदी, कांदा निर्यात बंदी असताना सुद्धा आपल्याला माहिती असेल की तीस रुपयापासून पन्नास रुपयापर्यंत कांद्याचे दर आता आपण पाहिले असतील. शेवटी उत्पादन करणारा, खाणारा आणि पिकवणारा, खाणाऱ्याची तोंड ऐंशी टक्के, उत्पादन करणारा वीस टक्के. परंतु प्रॉब्लेम काय आहे तर उत्पादन करणारा हा असंघटित आहे. असंघटित असल्यामुळं खाणाऱ्यांच्या आज अशी परिस्थिती की राज्यातली आणि देशातल्या कांद्याची आवक किती, मागणी किती, डिमांड अँड सप्लायचं जर गणित बसवलं, जर आपण पाहिलं असेल की हेच काँग्रेस म्हणजे खरं तर शेतकरी विरोधी असलेले हे सगळे पक्ष आहेत. ज्यावेळेस भाजपच्या सरकारमध्ये शंभर रुपये किलो कांदा झाला तर भाजपची चार राज्य ह्या काँग्रेसवाल्यांनी गळ्यात कांद्याचे हार घालून घालवली होती. म्हणजे हे राजकारणासाठी शेतकऱ्याचं हिताचं सोंग आणतात. परंतु प्रत्यक्षपणानं मोदी गव्हर्नमेंट असं आहे की मोदी साहेबांच्या कारकिर्दीमध्ये फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचं पारदर्शकपणे हित पाहिलं जातं. कांद्याच्या निर्यातीच्या बाबतीत आपण जे बोलला, कांद्याची निर्यात बंद असताना सुद्धा पन्नास रुपयापर्यंत कांदा आजच्या दरामध्ये कांदा पन्नास रुपये किलोनी चालू आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला की आपण जर पाहिलं की नाही नाही दहा मी सांगतो ना, म्हणजे सांगायचा विषय असा की तीस ते पन्नास रुपये विषय असा आहे त्याचा की आपण ज्यावेळेस पाहतो ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला निर्यात बंदी असताना सुद्धा म्हणजे आपण पाहिलं असेल की निर्यात बंदी जर नस कारण त्याच्या मागचे शेवटी इंटरनॅशनल पॉलिसीज आहेत त्याच्यामागं.
पन्नास रुपये दराने कांदा कुठे खरेदी होतो?
आणि ह्या सगळ्या जसं पेट्रोल डिझेलच्या बाबतीत तुम्ही सांगता महागाई वाढली, एकीकडे महागाई वाढली म्हणता, एकीकडे स्वस्त चाललं म्हणता. शेवटी शरद पवारांसारखा माणूस ज्यावेळेस तुमच्यासारखा मीडिया फास्ट नव्हता त्यावेळेस शरद पवार ग्रामीण भागात आले की वेगळं बोलायचे, शेतमालाला बाजार मिळाला पाहिजे म्हणायचे, आणि शहरात गेले की म्हणायचे शेतमाल ग्राहकांना शेतमाल खूप महाग मिळतोय, महागाई वाढली. त्यामुळे ह्या दुटप्पी भूमिका न घेता मोदी साहेब ट्रान्सपरंटली काम करतात. आणि भविष्य काळामध्ये ज्या ज्या आता शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे ज्या थोडंफार मागं पुढे राहिलं असेल ह्या सगळ्या भविष्य काळामध्ये दोन हजार चोवीसला आपणच विश्वास व्यक्त केला की मोदी साहेब येणार आहेत, चारशे जागा लोकसभेच्या निवडून येतील. मी नाही म्हणत, हा सर्वसामान्य माणसाचा ट्रेंड आहे, न्याय मिळेल.
शेतकऱ्यांना न्याय कधी मिळेल?
आजपर्यंत दहा वर्षात शेतकऱ्यांना न्याय द्यायची भूमिका मोदी साहेबांनी घेतलेली आहे. आणि ज्या काही गोष्टीमध्ये असं वाटलं असेल की थोडासा अन्याय कमी मिळाला असेल, एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष झालं असेल, एखादा घटक त्यामध्ये दुर्लक्ष झाला,
सर, एखाद्या कंपनीने एखादं प्रोडक्शन केलं की त्याला बाजारभाव ठरलेला असतो. शेतकरी चांगला माल पिकवतो तरी त्याला हमी बाजारभाव मिळत नाही. गिऱ्हाईक अगदी कमी दराने, पडेल दराने त्याची खरेदी करतायत, मागतायत. शेतकरी प्रचंड पिडलेला आहे, नाडलेला आहे. नरेंद्र मोदींकडनं लोकांना प्रचंड अपेक्षा आहेत.
हे जे आता तुम्ही सांगितलं की तीन कृषी कायदे ह्याच्यासाठीच आणले होते. म्हणजे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा सांगायचा विषय असा आहे साहेब की तीन कृषी कायदे आणण्याचा हेतू तोच होता. कुणी हे तीन कृषी कायदे रद्द करायला लावले? अरे शेतकऱ्यांना ह्यांना कल्याण नाही करायचं विरोधी पक्षांना, फक्त शेतकऱ्यांच्या नावावरती राजकारण करायचंय. अरे शरद पवारांचं तुम्ही सांगता सहकार सगळी चळवळ मोडीत काढली. आज आपल्याला माहिती असेल गुजरातमध्ये सोळा साखर कारखाने सहकारी, आज पण ॲज ऑन टुडे सहकारी साखर कारखाने आहेत. महाराष्ट्रामध्ये एकशे नव्याण्णव साखर कारखान्यापैकी शंभर साखर कारखाने खाजगी झाले, नव्याण्णव साखर कारखाने आज चालले, ते आज सहकारी साखर कारखानदारी मोडीत निघली, दूध संस्था मोडीत निघल्या. वर्षानुवर्ष आपल्याला माहिती असेल दुधाच्या बाबतीतला दूध उत्पादक शेतकरी ह्या मोठ्या प्रमाणात दूध उत्पादक शेतकरी ह्या परिसरातला आहे. आपल्याला माहिती नसेल की ह्या परिसरातल्या दूध उत्पादक ज्यावेळेस शेतकरी अडचणीत आला दोन हजार चौदा ते एकोणीसच्या कालखंडामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना देवेंद्रजींनी त्यावेळेस पाच रुपये दुधाला अनुदान प्रति लिटर दिलं आणि केंद्र सरकार पन्नास रुपये आणि राज्य सरकार पन्नास रुपये असं शंभर रुपये भुकटीला अनुदान दिलं, जेणेकरून एक्सेस झालेल्या दुधाची भुकटी तयार होईल आणि अडचणीतला शेतकरी दूध उत्पादक शेतकरी अडचणीतनं बाहेर निघेल. म्हणजे कांदा उत्पादकाच्या बाबतीत जीवनावश्यक वस्तूंना कांदा वगळला, दुधाच्या बाबतीत अनुदान दिलं, भुकटीसाठी अनुदान दिलं, का ऊसाच्या बाबतीत एम एस पी फायनल केली, एफ आर पी वाढवली. या सगळ्या गोष्टी करताना इथेनॉलचं ब्लेंडिंग जे केलं जात होतं काँग्रेसच्या काळामध्ये ते जवळपास बंद केलं होतं, पण मोदी साहेबांनी हे ब्लेंडिंग आता नऊ टक्केपर्यंत आणलंय आणि येणाऱ्या तीन वर्षातल्या कालखंडामध्ये दोन हजार पंचवीस पर्यंत हे पंचवीस टक्केपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट मोदी सरकारचं आहे. म्हणजे हा पैसा कुणाच्या खिशात जाणार आहे? जेवढं आपलं इम्पोर्ट होत होतं क्रूड ऑइल, त्या इम्पोर्टवरती एका अर्थाने लगाम घातला जाणार आहे. तुम्ही जे म्हणता की खऱ्या अर्थाने मी पण शेतकरी आहे, शेवटी राजकीय कार्यकर्त्यापेक्षा शेतकरी म्हणून पण काही भावना आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. जसं आपण सांगितलं की एखादी कंपनी एखादा प्रॉडक्ट उत्पादित करतं त्याची एम आर पी ठरलेली असते. मग जगाच्या पाठीवर शेतकरी एकच अशी जाते, त्यांनी उत्पादित केलेल्या मालाला तो भाव ठरवत भाव ठरवत नाही, तर त्याचा भाव हा व्यापारी ठरवतो.
भाव ठरवायचा अधिकार नाही.
म्हणूनच तीन कृषी कायदे आणण्याचा हेतू होता मोदी साहेबांच्या. मार्केटमध्ये सुद्धा आणि मार्केटच्या बाहेर सुद्धा त्याला विकता आलं पाहिजे की ज्या ठिकाणी चांगली सर्व्हिस मिळेल, चांगल्या प्रकारचा न्याय मिळेल, भाव मिळेल. पण हे कृषी कायदे कुणी कॅन्सल केले? तेच राहुल गांधी ह्या काँग्रेसचे नेते ह्यांनी शेतकरी विरोधी आंदोलन केलं आणि त्या आंदोलन त्या कृषी कायद्याला खीळ घातली. नाईलाज असं देशाच्या पंतप्रधानांना ते तीन कृषी कायदे माघारी घ्यायला लागले. पण मी एवढं सांगतो की करणी आणि कथनीमध्ये फरक नसलेले एकमेव देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. त्यामुळे ते हित शेतकऱ्यांचं हितच करतात, आजपर्यंत केले, भविष्यामध्ये सुद्धा ते. आणि तुम्ही जे म्हणता तसं मी पण शेतकरी म्हणून सांगतो की भविष्य काळामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार ह्या देशातल्या शेतकऱ्याने उत्पादित केलेल्या शेतमालाची एम एस पी नव्हे एम आर पी ठरवण्याचा अधिकार सुद्धा शेतकऱ्यालाच मिळेल.
तर शेतकरी कांद्याची लागवड करतात.
एवढंच
कांदा उत्पादक शेतकरी प्रचंड नाराज आहे, बाजारभाव नाही, निर्यात थांबलेली आहे. तुम्ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काय आश्वस्त कराल?
तुम्हाला एवढं सांगतो की कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये अनुदान दिलं गेलं तीनशे रुपये क्विंटलला, नंतर साडेतीनशे रुपये केलं, त्यानंतर नाफेडच्या मार्फत कां कांद्याची मोठ्या प्रमाणात खरेदी झाली. हे एका अर्थाने बूस्ट आहे. म्हणजे हे काय कांदा उत्पादकाला शंभर टक्के न्याय नाही मिळू शकत, परंतु काही ना काहीतरी त्यातनं मार्ग काढण्याचा राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने प्रयत्न केलेला आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की आपण जर थोडी चौकशी केली, नाफेडमध्ये आणखीन काय काय कोण कोण आहेत हे विरोधी पक्षात जे ओरडतात आता, हेच कांदा खरेदीमध्ये काय काय खेळ करत आलेत आतापर्यंत, हे सगळं बंद झालेलं आहे. त्यामुळे ह्याच्या मागे एक मोठं षडयंत्र आहे. खरं तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे ही आमची भूमिका आहे. त्यामुळे त्यात कसलेही कॉम्प्रोमाइज नाही. पण ज्या ज्या गोष्टींमध्ये अडचणी असतील, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार सुद्धा. आजपर्यंत तुम्ही जर थोडंसं तपासलं तर शरद पवार या राज्याचे एकदा नाही तीनदा चारदा मुख्यमंत्री झाले, केंद्रीय कृषी मंत्री झाले. त्यांनी सांगावं की त्यांनी शेतकरी दूध उत्पादक शेतकऱ्यांना काय केलं, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय केलं, बटाटा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय केलं. आज आपल्याला माहीत नसेल सी ए म्हणजे कंट्रोल्ड ॲटमॉस्फिअर जे आपल्याला जेवढे कोल्ड स्टोरेज आहेत ह्याच्यासाठीचं पन्नास टक्के अनुदान केंद्र सरकार देतं. आणि ह्या सगळ्या परिस्थितीत ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड की एक लाख करोड रुपये शेतकऱ्यांच्या मुलांना ॲग्रिकल्चर प्रोसे प्रोसेसिंग युनिटसाठी त्या ठिकाणी प्रावधान केलं आणि प्रत्यक्षपणानं महाराष्ट्रातल्या साडेआठ हजार कोटी रुपये ह्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी नेलेले. डेअरी डेव्हलपमेंटमध्ये आपण पाहिलं असेल गोकुळ मिशनच्या माध्यमातून आता साडेचार कोटी रुपयापर्यंत जे प्रकरण करू आपण, दोनशे गाई किंवा म्हशी तुम्ही जर घ्याल तर त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट म्हणजे दोन कोटी रुपये तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला फ्रंटलाईनला सबसिडी मिळते. लाईव्ह स्टॉक मिशनच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की शंभर शेळ्या आणि पाच बोकड घेण्यासाठी वीस लाख रुपयाचं त्या ठिकाणी प्रकरण जर केलं तर फिफ्टी पर्सेंट दहा लाख रुपये तुम्हाला डायरेक्ट अनुदान दिलं जातं.
कांदा उत्पादकांचं काय?
कांदा उत्पादन सांगितलं मी तुम्हाला, अनुदान दिलं गेलं, नाफेडच्या मार्फत खरेदी केली.
आजची परिस्थिती शेतकऱ्याची अतिशय वाईट आहे,
आजची सांगतो मी तुम्हाला, आता जे तुम्ही सांगताय की त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत कांदा उत्पादक शेतकऱ्याला आज जर आपण पाहिलं तर मागच्या ॲव्हरेज जर तुम्ही सगळं पाहिलं दराच्या बाबतीमध्ये तर त्याच्यावरती केंद्र सरकार जागरूक आहे, राज्य सरकार सुद्धा जागरूक आहे आणि आम्ही सातत्याने ह्या विषयाचा पाठपुरावा करत असतो की शेवटी मी पण तुम्हाला माहित नसेल माझा वीस एकर कांदा आहे आता दरवर्षी माझा पाच हजार पाच हजार बॅग माझ्या वकारीत असतात.
माहिती आहे आम्हाला
त्यामुळं शेवटी आपल्याला माहिती आपल्या वेदना काय आहेत, त्यामुळे मी राजकीय कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला राजकीय कार्यकर्त्यापेक्षा मी शेतकरी म्हणून बोलतो. आता ह्या ज्या सगळ्या
सर. शेतकऱ्यांच्या मागणीवर फुंकर नको, त्यांना न्याय मिळायला हवा.
न्याय मिळेल एवढंच मी सांगतो, तुम्हाला आश्वस्त करतो की ही मोदी सरकार मोदी की गॅरंटी आहे, शेतकऱ्याला कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळेल.
आमच्या जुन्नर तालुक्याचा भूषण एक शेवटचा प्रश्न, अनिल तात्या मेहर यांचं अतिशय काम चांगलं आहे. दरवर्षी केव्हीकेच्या माध्यमातून ते कृषी मेळावा भरवत असतात. आज त्यां आज तुम्ही त्यांचं तोंड भरून कौतुक केलं, काय नेमकं सांगाल?
असे समाजामध्ये जे चांगली माणसं आहेत आणि जे काम करतात ते कौतुक केलं नाही, त्यांचं जे काम आहे खरं तर माझ्या कौतुकाने पूर्ण होणार नाहीये, कारण त्यांचं काम एवढं मोठं आहे की ह्या समाजातल्या सर्वसामान्य माणसाच्या हिताचं काम ते करतायत आणि माझ्या शब्दांनी त्यांचं कौतुक होईल अशी परिस्थिती नाही. परंतु त्यातला प्रयत्न केला मी की अनिल तात्यांचं जे काम आहे ह्या परिसरातलं वर्षानुवर्ष ते काम करत आलेत, त्याचं काहीतरी वन पर्सेंट मी त्यातनं सांगण्याचा प्रयत्न केला, कदाचित तो फार कमी असेल, तोकडा असेल, परंतु अनिल तात्यांसारखा समाजभूषण माणूस की ज्या माणसाने आयुष्यभर समाजाची सेवा करण्याचं व्रत धारण केलेलं आहे, अशा माणसांचं कौतुक नव्हे तर त्यांनी केलेलं काम समाजापुढे मांडलं पाहिजे आणि ते मांडल्यानंतरच पुढच्या माणसाला आदर्श मिळेल. आपण एखाद्या शाळेचा माजी विद्यार्थी I S झाला, I P S झाला, तुमचा एम पी एस सी झाला, त्याचा सत्कार का ठेवतो साहेब आपण? त्याचं कारण असं आहे की समोर बसलेल्या हजार दोन हजार विद्यार्थ्यांनी त्याचा आदर्श घ्यावा आणि त्याच्या माध्यमातून अनेक अशा प्रकारचे आदर्श असे विद्यार्थी घडावेत, हाच त्याचा उद्देश असतो. असे अनिल तात्या मेहर आपल्या जिल्ह्यामध्ये शेकडो घडावेत हाच त्याच्या मागचा आमचा प्रयत्न आहे. कारण तात्यांच्या कामाची एवढ्याने कौतुक होणार नाही. मी आत्ताच मगाशी म्हणलं की डॉक्टर डोळेंना सुद्धा पद्मश्री भूषण पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. याचा अर्थ असा आहे की ह्याचं खऱ्या अर्थानं अवेअरनेस लोकांमध्ये आला पाहिजे, लोकांपर्यंत ते पोहोचलं पाहिजे, हाच ह्या कार्यक्रमाचा. खरं तर मी आज तात्यांचे माझे वेगळे संबंध आहेत. आज ह्या कार्यक्रमाला येत असताना कृषी प्रदर्शन तर सगळ्या ठिकाणी होत राहतात, परंतु हा या कार्यक्रमाला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण जीवन साधना पुरस्कारानं कालच तात्यांना सन्मानित केलंय आणि ह्याच्या पार्श्वभूमीवरती आज आवर्जून चंद्रकांत दादांचं माझं ज्यावेळेस बोलणं झालं तर आदरणीय दादांनी सांगितलं की अनिल तात्यांच्या कार्यक्रमाला तुला जावं लागेल, तू जा, माझा प्रतिनिधी म्हणून जा.
त्यामुळं मी ह्या ठिकाणी उपस्थित राहिलो. आणि तुम्ही जे म्हणलं की त्याच्या मागचं कारण काही नाही, तुम्ही जे मागाशी शंका व्यक्त केली तसं काही नाही. तात्यांनी आयुष्यभर समाजासाठी काम करावं, दिनदुबळ्यांचे अश्रू पुसण्याचं काम करावं, करत आलेत, एवढ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जगाचा पोशिंदा तो बळीराजा, ह्या बळीराजाचं कल्याण भारतीय जनता पक्ष करेल अशा प्रकारचं वासुदेवजी काळे यांनी शब्द दिलेला आहे. पाहूया आगामी काळामध्ये ह्या बळीराजाला भा- भारतीय जनता पक्षाकडून न्याय मिळतोय का आणि हा जगाचा पोशिंदा सुखी होतोय का. Suresh Wani, Vighnahar Times, Narayangaon.
Arihant super market आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.